नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचं बियाणं अनुदानावर मिळवायचं असेल तर आजच महा डीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करा. कृषी विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया अंतर्गत सोयाबीनचे बियाणे अनुदानावर मिळणार आहे, परंतु त्यासाठी आपल्याला महा डीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करणे आवश्यक आहे आणि प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वानुसार आपली निवड महा डीबीटी पोर्टल मार्फत होणार आहे. आपल्या वाशिम जिल्ह्यात सोयाबीन हे पीक जास्त प्रमाणात घेत असल्यामुळे सोयाबीनचे बियाणे या अभियानाअंतर्गत देण्यात येणार आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया हे आपल्या जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. तसेच या प्रकल्पाअंतर्गत मूल्य साखळी भागीदार म्हणून श्री बाळनाथ शेतकरी उत्पादक कंपनी यांची निवड झाली, तर कृषी विज्ञान केंद्र करडा यांची तांत्रिक सहाय्य संस्था म्हणून निवड झालेली आहे. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, कृषी विज्ञान केंद्र तसेच श्री बाळनाथ शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या माध्यमातून हे अभियान आपल्या जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. या अभियानाच्या माध्यमातूनच या सोयाबीन पिकाची मूल्य साखळी विकसित करण्याचं काम सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये करण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक प्रशिक्षण आणि शेती शाळा सुद्धा घेण्यात येणार आहे. तसेच या अभियानाअंतर्गत प्रमाणित बियाणे वितरण, नोंदणीकृत शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनीचे जे सदस्य आहेत त्यांना पीक प्रात्यक्षिके, शेती शाळा व शेतकरी प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला या अभियानामध्ये सहभागी होऊन लाभ घ्यायचा असेल तर प्रथम आपल्याला महा डीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करणे आवश्यक आहे. परंतु ते अर्ज करण्यासाठी आपल्याकडे ॲग्रीस्टॅक फार्मर I D सुद्धा असणे आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D जर काढला नसेल तर लगेच काढून घ्या. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, या अभियानाअंतर्गत अनुदानावर मिळणारे सोयाबीन पीक प्रात्यक्षिक हे नोंदणीकृत शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनीतील सदस्यांनाच मिळणार आहे. जे शेतकरी गटाचे किंवा शेतकरी उत्पादक कंपनीचे सभासद नाहीत किंवा सदस्य नाही अशा शेतकऱ्यांना मात्र या पीक प्रात्यक्षिकाचा लाभ मिळणार नाही. तसंच हा शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक जी कंपनी आहे ती एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी स्थापन झालेली पाहिजे. त्यानंतर जर ही स्थापन झाली असेल तर सुद्धा आपल्याला लाभ मिळणार नाही. त्यामुळे आपला शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी स्थापन झाली असेल तर सदर शेतकरी गटाच्या किंवा शेतकरी उत्पादक कंपनीच्या अध्यक्षांनी लगेच महा डीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करायचा आहे. अध्यक्षाऐवजी त्या शेतकरी उत्पादक कंपनीने किंवा शेतकरी गटाने प्राधिकृत केलेला एखादा शेतकरी सदस्य सुद्धा महा डीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करू शकतो.
आता आपल्या गावातून एकापेक्षा जास्त शेतकरी गटाचे किंवा जास्त शेतकरी उत्पादक कंपनीचे जर अर्ज आले तर अशा वेळी आपल्या गावातून एका गटाची किंवा एका शेतकरी उत्पादक कंपनीची निवड या महा डीबीटी पोर्टल मार्फत करण्यात येणार आहे. ह्या प्रात्यक्षिकासाठी निवड झालेल्या शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनीकडे पंचवीस लाभार्थी असणे आवश्यक आहे, म्हणजे पंचवीस सदस्य असणे आवश्यक आहे आणि त्यापैकी तीस टक्के महिला, सोळा पॉईंट सात टक्के अनुसूचित जाती, आठ पॉईंट सात टक्के अनुसूचित जमातीचे लाभार्थी सुद्धा असणे आवश्यक आहे. म्हणजे या प्रवर्गात आपल्या गटामध्ये सदस्य असणे आवश्यक आहे. आता कदाचित आपल्याला प्रश्न पडला असेल की आपल्या गटाकडे पंचवीस सदस्य नाहीत किंवा आपल्या गटामध्ये कंपनीमध्ये या प्रवर्गनिहाय सदस्य संख्या नाही, आता काय करावं? तर घाबरू नका, आता सुद्धा आपल्याला संधी आहे. गटामध्ये पंचवीस पेक्षा कमी सदस्य किंवा एखाद्या प्रवर्गाचे कमी सदस्य असतील तर आता सुद्धा आपल्या शेजारचे म्हणजे गटाबाहेरचे शेतकरी आपण लाभार्थी म्हणून निवडू शकता आणि त्यांना आपल्या गटामध्ये समाविष्ट करून घेऊ शकता. या अभियानांतर्गत आपल्या गटातील पंचवीस शेतकऱ्यांना प्रति शेतकरी झिरो पॉईंट चाळीस म्हणजे एक एकराचा लाभ देण्यात येणार आहे, म्हणजे झिरो पॉईंट चाळीस एकराचं पीक प्रात्यक्षिक देण्यात येणार आहे आणि त्यासाठी शंभर टक्के अनुदानावर बियाणं आणि निविष्ठा देण्यात येणार आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की आपला कोणता शेतकरी गट नाही किंवा शेतकरी गट आहे परंतु तो एकतीस मार्च दोन हजार नंतर स्थापन झालेला आहे, मग आता काय करावं? तर शेतकरी बंधूंनो, आता आपण वैयक्तिक स्वरूपात प्रमाणित बियाणे वितरण या योजनेचा लाभ सुद्धा या अभियानाअंतर्गत घेऊ शकता आणि याचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला वैयक्तिक या महा डीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करणे आवश्यक आहे. हे अर्ज करण्यासाठी मात्र आपल्याकडे ॲग्रीस्टॅक फार्मर I D असणे आवश्यक आहे. आपण अर्ज केल्यानंतर प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वानुसार महा डीबीटी पोर्टलवर आपली निवड होणार आहे आणि मग त्या तालुक्याचं जे लक्षांक असेल त्या लक्षांकाच्या मर्यादेत जास्तीत जास्त एक हेक्टर क्षेत्राकरता लागणारं जे बियाणं आहे ती शंभर टक्के अनुदानावर आपल्याला मिळणार आहे. तरी इच्छुक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आजच महा डीबीटी पोर्टलवर जाऊन आपला अर्ज करा आणि महा डीबीटी पोर्टल मार्फत जर आपली निवड झाली तर आपल्या मोबाईल नंबरवर एक संदेश येईल आणि सदर बियाणे कोणत्या कृषी सेवा केंद्रामधून उचलायचे ते आपल्याला सांगण्यात येईल. आपल्याला मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला आपली निवड झाल्या झाल्या लगेच कृषी केंद्रामध्ये जाऊन आपल्याला बियाण्याची उचल करायची. तसेच सदर बियाणे घेण्यासाठी जाताना आपल्याला आपल्या मोबाईल नंबरचा संदेश तसेच आपलं ओळखपत्र सुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. कृषी सेवा केंद्र चालक यांना आपली ओळख पटल्यानंतर आपल्याला एक हेक्टरच्या मर्यादेत किंवा आपल्याकडे असलेल्या जमिनीच्या क्षेत्रानुसार शंभर टक्के अनुदानावर बियाणं देते. परंतु लक्षात घ्या, आपल्या पेरणीचा किंवा बियाणे विक्रीचा सीझन हा मर्यादित असतो, त्यामुळे सदर कृषी सेवा केंद्रामध्ये सदर योजनेचं बियाणं शिल्लक असेपर्यंत आपल्याला मिळणार आहे. तसेच आपल्याला दिलेल्या मुदतीत आपण बियाणे उचल केली नाही किंवा उशीर केला तर आपल्या नंतरच्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ देण्यात येणार आहे.
शेतकरी बंधूंनो, माझी एक आणखीन विनंती आहे. कृषी विभागातील सर्व योजनांचा लाभ मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक फार्मर I D compulsory आहे. त्यामुळे माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D काढला नसेल तर आजच आपले सरकार केंद्रावर जाऊन आपला फार्मर I D काढावा, जेणेकरून भविष्यात शासनाच्या ज्या अनेक कृषीच्या योजना असतात त्याचा लाभ घेताना आपल्याला अडचण येणार नाही. तर आता मी इथं थांबतोय, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आवडल्यास लाईक करा आणि इतरांना शेअर करा. Thank you.